माझ्या कवितेचं शीर्षक आहे तुझी होणार शिकार. कधी काळी खुदू खुदू हसत, आनंदाने हळूवार गाणं गात, हवेच्या झोतात वाहणारी नदी. कधी काळी खुदू खुदू हसत, आनंदाने हळूवार गाणं गात, हवेच्या झोतात वाहणारी नदी आज मात्र धाय मोकलून ढसाढसा रडत होती. आज मात्र धाय मोकलून ढसाढसा रडत होती. रडता रडता ती म्हणत होती, रडता रडता ती म्हणत होती, अरे मानवा, मी तर तुझी मायच लागत होती. रडता रडता ती म्हणत होती, अरे मानवा, मी तर तुझी मायच लागत होती. परंतु तुझ्या करंट्या करणीने, परंतु तुझ्या करंट्या करणीने माझ्या पोटात रसायन पॉलिथिन रूपी विषाने माझे अस्तित्वच रे आणले धोक्यात. अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, माझ्या अंगा खांद्यावर, माझ्या अंगा खांद्यावर उभी असलेली महावृक्षे बघता बघता तूच रे केली त्यांची कत्तल. अरे मानवा, अरे मानवा, खोप्यामधील जीव तुला देतील रे शाप, खोप्यामधील जीव तुला देतील रे शाप. पशु पक्षी प्राण्यांचे अस्तित्व तू आणले रे धोक्यात, पशु पक्षी प्राण्यांचे अस्तित्व तू आणले रे धोक्यात. गुन्ह्या गोविंदाने बागडणाऱ्या जीवांचा, गुन्ह्या गोविंदाने बागडणाऱ्या जीवांचा तू कसा उजाडिला रे संसार. अरे मानवा, अरे मानवा, माय काळी तुझी जन्माची भाकर, माय काळी तुझी जन्माची भाकर, पोटात तिच्या मिसळती विष. आज कॅन्सराची रेल, आज कॅन्सराची रेल, उद्या सारा कॅन्सर कॅन्सर. अरे मानवा, स्वार्थ विकृत आचार विचार संस्कृती त्यागून स्वार्थ विकृत कसा झाला रे राक्षस. अरे मानवा, अरे मानवा, आज कोरोना उद्या सुनामी, आज कोरोना उद्या सुनामी, परवा भूकंप, त्राही त्राही स्मशान किंकाळ्या, महापूर आसवांचा. अरे मानवा, अरे मानवा, अरे मानवा, तू शिकाऱ्यांचा शिकारी, अरे मानवा, तू शिकाऱ्यांचा शिकारी, महाशिकारी. प्रकृती माते संग नको विपरीत खेळू, प्रकृती माते संग नको विपरीत खेळू. ही शेवटची संधी आणि शेवटची समज, ही शेवटची संधी आणि शेवटची समज, नाहीतर खबरदार रे मानवा, तुझी होणार शिकार, तुझी होणार शिकार, तुझी होणार शिकार. धन्यवाद.